पॅरिस ऑलिम्पिकमध्ये काल झालेल्या स्पर्धांमध्ये भारताच्या वाट्याला निराशा आली. भारत्तोलनामध्ये मीराबाई चानूचं स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे. काल एकोणपन्नास किलो वजनी गटात पदकासाठी झालेल्या लढतीत चानूनं अठ्ठ्याऐंशी किलो वजन उचलत तसंच क्लीन अँड जर्कमध्ये एकशे अकरा किलो वजन उचलत चौथा क्रमांक पटकावला. तर अविनाश साबळेलाही अंतिम फेरीत निराशा पदरी पडली. तीन हजार मीटर स्टीपलचेस स्पर्धेच्या अंतिम सामन्यात साबळेनं हे अंतर आठ मिनिटं चौदा सेकंद आणि अठरा मिलीसेकंदात पूर्ण करत तो अकराव्या क्रमांकावर राहिला. स्पर्धेत आज भालाफेकपटू नीरज चोप्रा पदकासाठी खेळेल, तर भारतीय हॉकी संघाची कांस्य पदकासाठी स्पेनशी लढत होणार आहे. तर कुस्तीमध्ये सत्तावन्न किलो वजनी गटात महिला आणि पुरुषांचे आज पात्रता फेरीचे सामने होणार आहेत. महिलांच्या स्पर्धेत आज अंशू मलिक तर पुरुषांच्या स्पर्धेत अमन सेहरावत पुढील फेरी गाठण्यासाठी खेळेल. गोल्फमध्ये एकेरी स्ट्रोक प्लेमध्ये आदिती अशोक आणि दीक्षा डगर यांचा सामना होईल. तर ॲथलेटिक्समध्ये शंभर मीटर अडथळ्यांच्या रेपेचेंज प्रकारात यराजीचा सामना होईल.